विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. रेल्वे भरती दोन हजार चोवीस जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तुमचं बारावी झालं असेल किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल, या दोन्ही शिक्षणावरती ही पदं उपलब्ध आहेत. खूप चांगल्या जागा आहेत. पेपर आपल्याला मराठी माध्यमातून देता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, टायपिंगचा नेमका मुद्दा काय या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा पुढची तीन ते चार मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की यामध्ये काही पदांसाठी टायपिंग लागतंय, मग त्या पदासाठी आपल्याला फॉर्म भरता येईल का? मग माझ्याकडे समजा टायपिंग सर्टिफिकेटच नाही आहे तर मी तो फॉर्म भरू शकतो का? पण टायपिंग सर्टिफिकेट नसेल पण माझी टायपिंगची प्रॅक्टिस पण नाही आहे, मग मला फॉर्म भरता येईल का? असे काही प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत, समजून घ्या थोडक्यात. या ठिकाणी बघा, हे ग्रॅज्युएटच्या पोस्ट आहेत. याच्यामध्ये सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आणि junior account assistant cum typist या ग्रॅज्युएशनच्या बेसवरती ही जी दोन पदं आहेत, या दोन पदांची टायपिंग स्किल टेस्ट होणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला टायपिंगची सुद्धा परीक्षा द्यावी लागणार आहे. ती टेस्ट क्वालिफाईंग असते, ती तुम्हाला द्यावी लागणार आहे. आणि जर बारावीच्या लेवलला फॉर्म भरला तुम्ही तर अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट या दोनच पदांसाठी पुन्हा टायपिंग आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, पहिला मुद्दा हा लक्षात घ्या, इथे तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला इथे जोडावं लागत नाही, त्यामुळे टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरी तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहेत, लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सर टायपिंगचं सर्टिफिकेट तर ठीक आहे, पण मग प्रॅक्टिस नाही आहे आमची, मग आम्हाला हा फॉर्म भरता येईल का? तर हो विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. आता जरी तुमच्याकडे टायपिंगची प्रॅक्टिस नसली तरी सुद्धा हे लक्षात घ्या की आतापासून जरी तुम्ही टायपिंगची थोडी थोडी प्रॅक्टिस चालू केली किंवा सी बी टी वन झाल्यानंतर जरी प्रॅक्टिस चालू केली तरी तुमची खूप चांगली प्रॅक्टिस त्या दरम्यान होऊ शकते, हे लक्षात घ्या. कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात आधी तुम्हाला या ठिकाणी सी बी टी वन द्यायची आहे, त्यानंतर तुमची सी बी टी दोन होणार आहे आणि मग त्यानंतर तुमची काय होणार आहे, टायपिंगची टेस्ट होणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या की या ठिकाणी तुम्हाला सी बी टी वन नंतर किमान पंचेचाळीस दिवस, जास्तीत जास्त दोन महिन्यापर्यंत सुद्धा वेळ मिळतो सी बी टी दोन साठी. त्यानंतर सुद्धा टायपिंगच्या टेस्टसाठी काही दिवस वेळ मिळतो. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो खूप चांगला वेळ तुमच्या हातामध्ये शिल्लक राहतो. आता तुम्ही प्रॅक्टिस चालू केली तरी सुद्धा तुम्ही तुमची जेव्हा टायपिंगची टेस्ट होईल तोपर्यंत खूप चांगली प्रॅक्टिस तुमची होऊन जाईल, हे लक्षात घ्या. म्हणजेच तुम्ही ह्या ठिकाणी बारावीच्या बेसवरती जी सगळी पदं आहेत किंवा ग्रॅज्युएशनच्या बेसवरती जी पदं आहेत या सर्व पदांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकतात, हे लक्षात घ्या. आणि बारावीच्या लेवलला जी पदं आहेत त्याच्यासाठी काही, आता ही दोन वेगळी वेगळी पदं आहेत म्हणून काही ह्या दोघांसाठी वेगळी टायपिंग टेस्ट होत नाही, एकच टायपिंग टेस्ट होते ह्या अंडर ग्रॅज्युएटसाठी, सॉरी ग्रॅज्युएशनसाठी, आणि अंडर ग्रॅज्युएशनसाठी सुद्धा एकच टायपिंग टेस्ट होते, लक्षात घ्या. इथे तुम्हाला हे हे वेगळं पद आहे, हे वेगळं पद आहे, म्हणजे दोनदा टेस्ट होईल का? नाही, एकच टेस्ट होईल, दोघांसाठी चालणार आहे. इथे पण एकच टेस्ट होईल, या दोन्ही पदांसाठी चालणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे घाबरू नका, सर्टिफिकेट नसेल आणि आता प्रॅक्टिसही नसेल तरी फॉर्म भरा.
प्रॅक्टिस करायला सुरुवात करा, प्रॅक्टिस होईल, वेळ तुम्हाला मिळेल, काळजी करू नका. खूप चांगला अभ्यास करा, खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास झाला पाहिजे, योग्य गायडन्स तुम्हाला मिळालं पाहिजे, महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी इथे सिलेक्ट झाले पाहिजेत. या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून ही एक आपली ऑनलाईन बॅच आपण चालू केलेली आहे, ज्यामध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे R R B N T P सीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.